Eco friendly नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आपण हे वेगवेगळे विषय घेतोय, ह्या वेगवेगळ्या आयडियाज आहेत. राळ, राळेचं उत्पन्नाचं म्हणजे राळ जी आहे, राळ म्हणजे कसं माहिती आहे का, राळेपासून जो डिंक मिळतो तो आपण धूप म्हणून जाळला जातो. सध्या जी आपण अगरबत्ती किंवा ऊद धूप जो जाळतो आहे हे सगळं केमिकल आहे.
केमिकल.
त्या अजून त्याचा अवेअरनेस नसल्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की उदबत्ती म्हणजे आपण एक देवाला लावतो ती, पण ते घरामध्ये आपण पोल्युशन जे आहे ते वाढवतोय.
ते वाढवतो.
त्या राळेचा डिंक ह्याच्यापासून आपल्याला म्हणजे धूप वगैरे हा तयार होऊ शकतो. हो, अँटीबॅक्टेरियलही आहे. कोरोनामध्ये जर कधी ह्याचे हे केले असते तर म्हणजे घरामध्ये जर कधी जाळला तर डासही कमी होतात, बॅक्टेरिया काउंट जो आहे तोही कमी होतो. हां, आणि याच्या बियापासून म्हणजे याच्या उत्पन्नाचे बरेच हे आहेत. एक तर डिंक, बियापासून तेल निघतं, याच्या फळांमधनं जो पल्प आहे तो साल बटर म्हणून सुद्धा पॅकिंग होतो. नंतर बियापासून तेल निघतं, ते इडेबल आहे. ते बहुतेक कसं आहे माहिती आहे का, ज्या चांगल्या बाहेर म्हणजे अशा बंगाली मिठाई वगैरे आहेत ना, त्याच्यामध्ये त्याचं तेल वापरलं जातं. ते तेलही थोडं महागच आहे. आता लक्ष्मी तरू, अर्थात हे भारतातलं झाड नाही आहे, हे परदेशी झाड आहे. पण याच्यापासून एक जे तेल मिळतं ते रिफाईन करून आपण इडेबल म्हणून वापरू शकतो.
वापरू शकतो, त्याचा दुसरा काही उपयोग लक्ष्मी तरूचा?
तेल निघणारच आहे ना. तेल फक्त एवढंच आहे की तुम्हाला आपल्याला जर कधी आपण याची लागवड केली तर रिफाईन करून, आता सगळ्यांच्या ऑइल इंडस्ट्री ज्या आहेत त्यांच्याकडे ऑलरेडी रिफायनरी आहेतच.
बस.
आणि यातलं आता मोह म्हणा किंवा राळला गरज नाही आहे, पण याचं जर कधी आपण तेल काढायचं म्हटलं तर तेवढं कठीण नाही आहे. मोहाचं तेल रिफाईन करणंही काही कठीण नाही आहे. घरी ऑलरेडी आता जेवढा मोह आहे तेवढ्या मोहाचं ऑलमोस्ट 90% किंवा 80% मोहाचं तेल काढून ग्रामीण भागात किंवा आदिवासी भागात, डोंगरात, जंगलामध्ये ही वापरलं जातच आहे.
ऑलरेडी.
शहरातल्या लोकांना हे माहिती नाही की मोहाचं तेल आहे ते इडेबल आहे किंवा आपण ते खातो म्हणून ते खाऊ शकतो. पळस, आता बायोडायव्हर्सिटी मेंटेन करायची, पळसाच्या बियापासूनही तेल निघतं, पण त्याचं प्रमाण कमी आहे. बिया सुकवाव्या, त्यानंतर त्या फोडायच्या, तेल काढायचं, प्रोसिजर थोडी आहे, पण बायोडायव्हर्सिटीसाठी तुम्हाला हे लावणं गरजेचं आहे.
लांब आहे, म्हणजे मोठी प्रोसिजर आहे त्याची.
आणि पळसापासून दुसरं आहे की तुम्ही लाखेचंही उत्पन्न घेऊ शकतात. झालं रिठा. आता रिठा हा तसा कोस्टल एरियामध्ये चांगला वाढतो.
हा, कोस्टल एरियामध्ये जर वाढला, रिठ्यापासूनही आपल्याला तेल मिळू शकतो, पण रिठ्याला अशीच मागणी भरपूर आहे.
वॉशेबल आहे ना तो.
हा, नाही, तो वॉशिंग म्हणजे त्याला सोपनट म्हणून याच्यामध्ये म्हटलं जातं.
वापरला जातो.
आता हे झाली जी आहेत आणि त्यानंतर सलई. सलईपासून तेल तर मिळत नाही, पण सलईपासून जो डिंक मिळतो तो धूप म्हणून आपण जाळू शकतो. लोकांना ही जर कधी माहिती झाली की आपण जी अगरबत्ती जाळतो आहे ते केमिकल आहे आणि त्याच्यापासून वातावरण शुद्ध तर नाही, अशुद्धच होत आहे, जसं जसं कळत जाईल तशी तशी याची मागणी वाढत जाईल. आणि याच्यापासून डिंक करणे, आपलं याच्यापासून तुम्हाला ऊद किंवा याच्या काड्या बनवणं काही कठीण नाही आहे. आता हा झाला कोकण एरिया सोडून बाकी सगळं, म्हणजे विदर्भ झालं, पश्चिम महाराष्ट्र झालं, मराठवाडा झालं, नंतर उत्तर महाराष्ट्र झालं, हे सगळीकडे हे एवढे होऊ शकतात. आणि उरलेली जी झाडं आहे आपण ही घेतलेली आहे, साधारण 225 झाडं घेतली, हे 9 प्रकार आणि हा एक 10वा म्हटलं तर 250 झाली. उरलेली 50 झाडं तुम्ही वड आहे, पिंपळ आहे, बायोडायव्हर्सिटीसाठी तुम्ही आपण बाकीची झाडं लावू शकतो. आता कोकण एरिया जर कधी म्हटलं तर कोकण एरियामध्ये नीम येणार नाहीये.
हं.
नंतर कोकण एरियामध्ये आपण तसं लक्ष्मी तरुही कट करू, पळसही तसा कट करू. तर आता मग 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9, इथेही 9 आलेत, म्हणजे 225 झाडं इथं झालीत. 75 झाडं तुम्ही दुसरी लावू शकतात. आता याच्यामध्ये उत्पन्नाचं साधन म्हणजे उंडी. उंडीचं जे तेल आहे माझ्या माहितीप्रमाणे साधारण 800 ते 1000 रुपये किलो असावं.
भरपूर रेट आहे मग.
हां, मग त्याला दर चांगला आहे. झालं. ऊद हा पुन्हा हे चालं की धूप म्हणून तुम्ही हा लावायचा तर लावू शकता, परत हा मात्र कोकणामध्ये ह्या एरियात चांगला वाढतो. तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बांबू. ह्या भागात जर कधी आता कोस्टल हायवे वगैरे होत आहेत किंवा इकडे जे होत आहेत तिथं जर कधी बांबू लावला तर आता या उंडी झालं, बांबू झालं किंवा हे झाडं जर कधी तिथं लागवड झाली, बांबू चौथ्या वर्षी तुम्ही टेंडर आउट करू शकता. म्हणजे पेपर इंडस्ट्रीसाठी म्हणा किंवा आणखी बऱ्याच याच्यामध्ये बांबूचे भरपूर उपयोग आहेत.
भरपूर उपयोग आहेत.
बांबूमध्ये त्यांनी काही नवीन हे केलेले आहेत की ज्या पेपर पल्पसाठी किंवा आता CNG वगैरेचं जे काही चालू आहे त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला त्याचा उपयोग होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस हे लार्ज स्केलवर प्लांटेशन होईल त्यावेळेस ह्याला कार्बन क्रेडिट मिळणार आहे.
हे लावल्यापासून कार्बन.
आणि नाही नाही, बाकी शेतकरी लावतील 1 एकर, 2 एकर, 5 एकर, 10 एकर, त्यांना कार्बन क्रेडिटचे सगळ्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट करणं हे डिफिकल्ट आहे.
पण हे मोठ्या प्रमाणावर लावलं. हं, हं.
पण जर कधी शासन स्तरावर ही लागवड झाली तर बांबू, आता बांबू समजा बांबू हा 10 फुटावर बसणार आहे, कारण तो सिंगलच लाईन राहणार आहे. 4 वर्ष 5 वर्षानंतर तो हार्वेस्टिंगला येतो. 5 वर्षानंतर शासनाने टेंडर काढायचं की हा इतका इतका बांबू लागवड झालेली आहे, जो येईल तो येईल. म्हणजे निदान रोडचं जे काही प्लांटेशनचा खर्च आहे तो त्यात निघू शकतो. आणि बाकी महाराष्ट्रामध्ये, उर्वरित महाराष्ट्रामध्ये ह्याच्या रिलेटेड इंडस्ट्री उभ्या राहतात ना. जेवढ्यांचं तेल निघणार आहे ती केक हा ऑर्गेनिक मॅन्युअर आपल्याकडे ऑर्गेनिक. आता एक तर <clears throat> गुरं कमी होत चालली, शेणखताचा दिवसेंदिवस तुटवडा होत चालला आहे.
हं.
त्यामुळे मग ह्याचं जर कधी ऑर्गेनिक हे निघालं म्हणजे पेंट, हा, तर ती वापरली जाणार आहे, त्याच्यातनं वाया काहीच जात नाही, लागवडीचा खर्चही निघणार आहे, कार्बन क्रेडिट शासन त्याच्यावर घेऊ शकतं, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणावर लागवड म्हटली तर याच्यात आणखीनही बऱ्याच सुधारणा करता येतील.
तर त्याचा फायदाच होऊ शकतोय.
आणखीन काही अशी झाडं आहेत की जे त्या त्या एरियानुसार
पण याचा खरोखर पोहोचेल का हे शासनापर्यंत?
आपला प्रयत्न आहे, आपण हे करायचं, शासनापर्यंत पोहोचलं. हे आपण 10 वर्षापूर्वी ऑलरेडी त्यावेळेस जे रोड मिनिस्ट्री होती त्यांना आपण मेलही केले होते काहीतरी, मला वाटतं 10 एक वर्ष झाले असतील.
कोणी म्हणजे याच्यावर विचार तरी झाला पाहिजे बुवा.
नाही, विचार झाला पाहिजे शासनाचा. आता कठीण आहे, आपण आपल्या दृष्टीने प्रयत्न करायचे, ज्याचं होईल त्यांनी केलं तर ठीक आहे. आपण हेही सांगितलं की मोहाची शेती, माझा रिटायरमेंट प्लॅन, मोह झालं, चिंच झाली, किंवा हे माझ्या रिटायरमेंटला काय माहिती आहे का, <clears throat> माझा उद्देश सांगायचा हा एकच आहे, जे सोयाबीन आलेलं आहे, सूर्यफूल आलेलं आहे, किंवा हे जे येतं हे जेनेटिकली डेव्हलप केलेलं आहे.
हो. हो.
त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, दरवर्षी शेतकरी ते बी विकत घेतो, मशागत करतो, शेती तयार करतो आणि तो 3 महिन्यानंतर ते क्रॉप घेतो, पुन्हा शेती तयार करतो.
खर्च सगळं
दरवर्षी त्याला सीड नवीन विकत आणावं लागतं, त्यामुळे त्याचं हां.
खर्चिक आहे सगळं.
पण अशी जर कधी माझ्याकडे 1 हेक्टर मी लागवड केली, 1 हेक्टरमध्ये माझे 170 झाडं बसतात, हां, तर मला ते
हां, म्हणजे शेतकऱ्यांनी याच्यावर विचार करायला काही हरकत नाही.
असे त्यांच्या बांधावर ते लावू शकता ना, बांधावर किंवा एखाद्याची अगदी मुरमाड जमीन आहे, टेकडी आहे, तिथं काय होऊ शकत नाही, मग ते मोहाची लागवड करू शकतात किंवा यातलंही कुठलं तरी एखादं सिलेक्ट करू शकतात.
कुठलंही सिलेक्ट करू शकता.
फक्त एवढंच आहे की त्याला लागवड करताना त्याची प्रोसेस इंडस्ट्री पुढे त्याच्यापासून त्याला स्वतःला काय करता येईल. समजा त्यांनी मोह जर कधी लावला तो मोहाचं तो तेल काढून ते रिफाईन करून तो विकू शकतो किंवा घरातलं तरी वापरलं जाईल, पण एवढं तेल तेवढं वापरलं जात नाही, पण तो विकू शकला पाहिजे.
त्याचाही विचार केला पाहिजे त्यांनी.
सलई किंवा ऊद वगैरे जर कधी लावलं तर सलई आणि ऊद लावल्यानंतर त्याचे तो म्हणजे हे काय म्हणतो आपण, धुपाच्या कांड्या बनवून त्यांनी जर कधी विकल्या तर त्याला त्याचं म्हणजे व्हॅल्यू ॲडिशन आहे त्याला, आणि त्याला काही फार मोठं इन्व्हेस्टमेंट अशातला भाग नाही आहे.
विकू शकतो.
तर ह्या पद्धतीने अजूनही याच्यामध्ये सुधारणा करता येण्यासारख्या बरेच प्रकार आहेत आणि बऱ्यापैकी सुधारणा होऊ शकते. पूर्वी म्हणजे आजपासून नाही, अगदी म्हणजे अगदी पुरातन काळापासून याच्यापासून तेल काढत गेलेले आहेत. फक्त एवढंच आहे, त्यावेळेस पेट्रोल डिझेल हे नसल्यामुळे मशालीसाठी म्हणून याचा वापर होत होता.
हो. त्याचा वापर जास्त व्हायचा. जास्त होतो व्हायचा.
त्यामुळे याच्यावर जर कधी आता सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि ते व्हावं असं आपलं एक प्रांजळ मत आहे.
विचार केला पाहिजे सगळ्यांनी.
तर याच्यामध्ये त्याच्यानंतर ज्याला जे योग्य वाटेल त्यांनी त्याच्यात ते बदल आरामात करू शकता, हे काही बाउंड नाही आहे.
ते करावं.
तर असा हाचा विषय होता. योग्य वाटलं चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमंडळींना ज्यांच्याकडे शेती किंवा शेतीत काही करायची इच्छा आहे त्यांना ही माहिती पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही त्याच्या शेतीबाबतीमध्ये विचार करता येईल. कुटुंब व्यवस्थित आता दिवसेंदिवस शेतजमिनीत घट होत चाललेली आहे. पूर्वी एका एक कुटुंबाची 100 एकर जमीन असायची, 4 मुलं म्हटल्यावर 25-25 वाटे हिस्स्यांनी आता ही जमीन एकरापर्यंत आली, 2 एकर, 1.5 एकर, 3 एकर.
विभागली गेली सगळी.
त्यामुळे विभागली गेल्यामुळे आता प्रत्येकाला नोकरी हा एक पर्याय, पण आता शेती आणि नोकरी हा करून जर कधी करायचा असेल तर आपण जे वेगवेगळे पर्याय देतोय ते जर कधी केले तर त्यांना ते पर्याय सोयीस्कर राहणार आहे. त्यानुसार त्यांनी त्याचा विचार करायचा. धन्यवाद.